नमस्कार, Maharashtra sukhdev news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहोत Maharashtra sukhdev news.
बरूर केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा उत्साहात संपन्न. दक्षिण सोलापूर प्रतिनिधी. बरूर केंद्राचे केंद्र प्रमुख श्री सदरखेड साहेब यांच्या उपस्थितीत टाकळी नवा येथे बरूर केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा अतिशय उत्साहात पार पडल्या. केंद्रातील सर्व 12 शाळांनी उत्स्फूर्त स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला. या स्पर्धेतील बक्षिसे श्री सत्तन्ना रामा काळे यांच्या स्मरणार्थ श्री रामचंद्र काळे सर, चिंचपूर यांच्या वतीने देण्यात आली. विजेत्या खेळाडूंना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते ट्रॉफी, मेडल आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. सहभागी सर्व शाळांच्या खेळाडूंचे हार्दिक अभिनंदन करण्यात आले असून विजेत्या स्पर्धकांना पुढील स्पर्धांसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. दिवसभर स्पर्धा यशस्वीरित्या पार पडण्यासाठी मेहनत घेतलेल्या पंचांचे विशेष आभार व्यक्त करण्यात आले. तसेच उत्कृष्ट नियोजन केल्याबद्दल टाकळी नवा शाळेचे मुख्याध्यापक मेनकाळे सर व त्यांच्या संपूर्ण टीमचे मनपूर्वक आभार मानण्यात आले. संपादक गुरुदादा गायकवाड, Maharashtra sukhdev news.
आपल्या परिसरातील नवनवीन माहिती मिळवण्यासाठी व चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी Maharashtra sukhdev news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.